नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आंबट गोड चटपटीत टमाटरची चटणी करतो आहे. ही चटणी खूप टेस्टी आणि झटपट होते. जर ही चटणी आपल्याला स्टोअर करून ठेवायची असेल तर आपण पंधरा दिवसपर्यंत ही चटणी स्टोअर करून ठेवू शकतो, काहीही होत नाही. पण पण ही चटणी सगळ्यांना एवढी आवडते की पंधरा दिवस काय चार दिवस पण ही पुरत नाही, लगेचच सगळे संपवून टाकतात. तर ही टेस्टी चटणी आपण पोळी आणि वरण भातासोबत खाऊ शकतो, पण ढोकळा, सांबारवडी, कचोरी यासारख्या पदार्थांसोबतही खाऊ शकतो. इथे मी अर्धा किलो टमाटर घेतलेले आहे. टमाटर स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि लाल बघून सगळे टमाटर घेतलेले आहे. तर हे टमाटर आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे. टमाटरला याप्रमाणे एक किंवा दोन असे कट देऊन घ्यायचे वरतून. सगळ्या टमाटरला याप्रमाणे कट देऊन घ्यायचे आपल्याला. हे बघा, त्यामुळे काय होईल की साल त्याचं सहज निघून येईल आहे. आणि हे आता आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे. बॉईल करायसाठी मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर हे पाणी आपल्याला उकळू द्यायचं. हे बघा, छान असं उकळलेलं आहे पाणी. यात एक एक करून सगळे टमाटर आपल्याला घालून घ्यायचे आहे. याप्रमाणे सगळे टमाटर घालायचे. थोडंसं पाणी अजून वाढवायचं आपल्याला, कारण टमाटर पूर्ण भिजायला पाहिजे पाण्यामध्ये. थोडंसं पाणी मी पुन्हा घातलेलं आहे आणि हे आता आपल्याला बॉईल होऊ द्यायचे आहे. झाकण झाकून बॉईल होऊ देऊया. साधारण पाच ते सात मिनिट लागतात. हाय फ्लेमलाच आपण बॉईल होऊ देतो आहे. तर हे बघा, छान असे साल निघून आलेले आहे. सात मिनिट झालेले आहे आणि गॅस मी बंद करून दिलेला आहे. तर हे आता आपल्याला एखाद्या ताटामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये एक एक करून काढून घ्यायचे आहे. पाणी निथळून सगळे टमाटर आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि थंड होऊ द्यायचे आहेत हे आता आपल्याला. तर साधारण पाच ते सात मिनिट थंड होऊ देऊया. थंड झालेले आहे आणि याचे आता साल काढून घ्यायचे आपल्याला. अलगद असे सगळे साल काढून घ्यायचे आहे. हे बघा, एक एक करून सगळे साल सहज निघून येतात आहे. टमाटर थोडे अजूनही गरम आहेत. हे बघा, छान असे सहजच साल निघून येतात आहे. सगळे साल आपण काढून घेतलेले आहे आणि टमाटरला एक कट द्यायचा आणि हे मिक्सरच्या बॉटला घालून घ्यायचं आहे आपल्याला. यातलं जर तुम्हाला बी आवडत नसेल तर तुम्ही काढून घेतलं तरीही चालेल. इथे मी बी घा काढून घेतलेलं नाही आहे, तसंच राहू दिलेलं आहे. सगळ्या टमाटरला एक कट देऊन मिक्सरच्या पॉटला घालून बारीक करून घेतलेलं आहे. ऑन ऑफ ऑन ऑफ करून तीन ते चार वेळा फिरवून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीक केलेलं नाही आहे बघा, याप्रमाणे ठेवलेलं आहे.
आणि हे आपलं मिक्सरला तयार झालेलं आहे मिश्रण. तर आता आपल्याला कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. कढई गरम करायला ठेवली आहे आणि तीन चमचे तीन मोठे चमचे तेल घालून घेतलं. जर चटणी स्टोअर करून ठेवायची असेल तर थोडंसं तेल जास्त घालायचं, चार पळी घातलं तरी चालेल. तेल गरम झालं की हिंग घालायचं आहे पाव चमचा. पाव चमचा मी हिंग घालून घेतला आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घातलेला आहे तेलामध्ये. छान मऊ होतपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे, व्यवस्थित होऊ द्यायचा. हाय फ्लेमला गॅस ठेवलेला आहे आपण. याप्रमाणे परतत राहायचं आणि बघा कांदा छान आपला मऊ झालेला आहे. यात आता आपल्याला मटरचे दाणे घालायचे आहेत. तर इथे मी एक छोटी वाटी भरून मटर घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि घालून घेतले आहे. टोमॅटोच्या चटणीमध्ये मटर जर घातले आपण तर खूप छान टेस्ट येते टो टोमॅटो चटणीला, छान लागतात मटर. मटर जर घालायचे नसेल तर कधीतरी तुम्ही शेंगदाणे, तळलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून बघा, जाडसर कूट घालायचा, त्यांनी छान टेस्ट येते. इथे मी एक चमचा लसूण किसलेला आणि एक चमचा अद्रक किसलेला घातलेला आहे. सोबतच पाच मिरच्या बारीक चिरलेल्या घातलेल्या आहे. दोन मिनिटपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचं. हाय फ्लेमला आपण गॅस ठेवलेला आहे. याप्रमाणे दोन मिनिटपर्यंत परतवून घ्यायचं. छान असं होऊ द्यायचं तेलामध्ये. आणि आता आपल्याला यात लाल मिरची पावडर घालायचं आहे. तर इथे पुन्हा एकदा परतवून घेतलं आहे मी आणि दोन चमचे लाल मिरची पावडर घालते आहे. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेला आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर घालायचं आहे. हेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण मिक्सरच्या पॉटला जे टोमॅटो बारीक करून घेतले ते घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याप्रमाणे. हे बघा, याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला खूप उकळी येऊ द्यायची नाही, लगेचच झाकण झाकून द्यायचं आहे. कारण जर उकळी आली आणि झाकण झाकलं नसलं तर ते त्याचे शिंतोडे सगळीकडे उडतील आहे. त्यामुळे झाकण झाकूनच शिजवायची आहे आपल्याला. हे बघा, आणि पाच ते सात मिनिट होऊ द्यायचं मीडियम फ्लेमला. तर सात मिनिट झाले आहे आणि बघून घेतो आहे आपण, हाय फ्लेमलाच ठेवलेला आहे मी. तर चटणी आपली छान अशी घट्ट आलेली आहे, बघू शकता, छान अशी बऱ्यापैकी घट्ट आलेली आहे. अजूनही थोडं पाणी आहे त्यात.
व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. यात आता आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी एक चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच अर्धा चमचा काळं मीठ घालते आहे. काळ्या मिठामुळे खूप छान टेस्ट येते, नक्की घाला. एक वाटी भरून गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल गूळ जास्त तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण कमीत कमी एक ते दोन चमचा तरी गूळ नक्की घाला. गुळामुळे छान अशी टेस्ट येते. मिक्स करून घ्यायचं. रंग पण सुरेख येतो आणि टेस्ट पण छान येते गूळ घातला की. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला पुन्हा एकदा झाकण झाकून पुन्हा शिजू द्यायचं आहे थोडा वेळ. पाणी त्याचं पूर्ण ॲब्झॉर्ब होऊ द्यायचं आहे. हे बघा. आणि आता थोडं थोडं तेल आपलं सुटायला लागलेलं आहे. छान अशी घट्ट यायला लागलेली आहे टोमॅटोची चटणी. तर इथे मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला किंवा काळा मसाला घालायचा अगदी पाव चमचा, त्यामुळे खूप सुरेख रंग येतो आणि छान अशी टेस्ट येते. तुम्हाला जर ही चटणी स्टोअर करायची असेल तर यात तुम्ही लिंबूचा लिंबाचा रस घालू शकता. साधारण अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. मी इथे लिंबाचा रस घातलेला नाही आहे. आणि आता दोन मिनिटांनंतर आपण पुन्हा एकदा बघतो आहे, छान असं तेल सुटलेलं आहे भाजीला, चटणीला, टोमॅटोच्या चटणीला सुरेख असा रंग आलेला आहे आणि आपली ही टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता सुरेख असं तेल वरती आलेलं आहे. वरतून मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर चटणी स्टोअर करायची असेल तर कोथिंबीर नाही घातली तरीही चालेल आहे. मस्त अशी ही ताजी आपली टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. खूप दिवस स्टोअर न करता तुम्ही अगदी ताजी करा आणि ताजी खा असं मी म्हणेल. मुलांच्या टिफिनला द्यायला तुम्ही करू शकता, मुलं आवडीने खातात. आंबट गोड चटपटीत ही आपली टोमॅटो चटणी तयार झाली आहे. ही आपण पोळी भाजी पोळीसोबत खाऊ शकतो, वरण भातासोबत खाऊ शकतो, सोबतच आपण ढोकळ्यासोबत खाऊ शकतो, समोसा किंवा कचोरीसोबत खाऊ शकतो, सांबारवडीसोबत खाऊ शकतो. तर अशी ही चटपटीत आपली टोमॅटोची चटणी तयार आहे. बघू शकता सुरेख असा रंग आलेला आहे. बाहेरून जर आपण ही चटणी मागवली तर यात रंग घातलेला असतो, प्रिझर्वेटिव्ह घातलेलं असते, पण आपण इथे काहीही यूज केलं नाही आहे तरी सुरेख असा रंग आलेला आहे. आपल्या फॅ फॅमिलीला का बरं रंग खाऊ घालायचा? घरीच जेव्हा एवढी छान बनत असते तर का रंग खाऊ घालायचा? तर याप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.
आणि हो, नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. Thank you.